आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे. तो कसा, तर आपल्यामध्ये असे कुठले गुण असायला पाहिजेत की ज्यामध्ये ज्यापासून आपण काहीतरी म्हणजेच लीडरशिप करू शकतो. इथे दिलेले बघा, being a leader, would you like to be the monitor of your class? तुम्हाला तुमच्या क्लासचा monitor व्हायला आवडेल का? Most of us enjoy being a leader. To be a leader to we need to have some qualities that set us apart from the rest. आणि अशा क्वालिटीज आहेत ज्या की तुम्हाला लीडर बनवू शकतात. तर अशा कोणत्या क्वालिटीज आहेत बाबा की आपल्याला आपला क्लासचा monitor बनवून देतील? तर असे जे गुण आहेत तर त्यांची ओळख, त्या क्वालिटीज आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, क्वालिटीज ऑफ अ लीडर. आता हा लीडर शब्द फक्त नेता याच्यासाठीच न वापरता आपण इतर कुठेही ग्रुपमध्ये काम करत असताना ह्या क्वालिटीज, अगदी फॅमिलीमध्ये पण राहत असताना ह्या क्वालिटी असणे खूप गरजेचे आहे, हो का नाही? जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत राहत आहात, नातेवाईकांसोबत राहत आहात, फॅमिलीसोबत राहत आहात, इतर कुठेही राहत असाल तर त्या क्वालिटीज तुमच्यासोबत असायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही आपोआप लीडर बनता, ओके नाही? आता लीडर होणं हेच आपलं एम आहे का? तर नाही. एखादं चांगलं व्यक्तिमत्व, गुड पर्सनॅलिटीसाठी सुद्धा हे जे क्वालिटीज आहेत ते आपल्याला आत्मसात करायला पाहिजेत. तर कुठल्या कुठल्या आहेत? आता इथे दिलेले फर्स्ट क्वालिटीज दिलेली आहे हॉनेस्टी. तर फर्स्ट the qualities आहे हॉनेस्टी. आता हॉनेस्टी म्हणजे काय? तर हॉनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा. आपण सगळ्यांसोबत किती प्रामाणिक आहोत त्यावर आपली लीडरशिप ठरेल, हो का नाही? जर तो प्रामाणिक असेल, खोटं बोलणार नाही, इतरांना फसवणार नाही, तर तो लीडर आपल्याला आवडतो, ओके, नक्कीच, कारण तो एक प्लस पॉईंट असतो. हॉनेस्टीच्या नंतर आहे हार्डवर्क. एखाद्या टीममध्ये काम करत असताना, एखादं वर्क करत असताना, हाती घेतलेली जी गोष्ट आहे ती करत असताना त्यामध्ये हार्डवर्क म्हणजे कठीण परिश्रम घेण्याची, एखादं ध्येय गाठण्यासाठी जे काही काम करावं लागत असेल त्यासाठी हार्डवर्क, कठीण मेहनत करण्याची तयारी पाहिजे. काम केलेलं असावं ते पण हार्डवर्कमध्ये, त्यावेळेला ती क्वालिटीज होईल, हो की नाही? त्यानंतर आहे गुड कम्युनिकेशन स्किल्स. आणि आपण ग्रुपमध्ये काम करत असताना एकमेकांचा संवाद हा चांगल्या पद्धतीचा असावा, ओके नाही? फसवणारा नसावा. त्यानंतर निथळ असावा, प्रामाणिक असावा, स्पष्ट असावा. त्याला आपण काय म्हणतो? Good communication skill. आता चौथा, फोर्थ क्वालिटीज कुठली आहे? तर हेल्पफुल. नेहमी आपण एकमेकांना, इतरांना मदत केली पाहिजे, हो की नाही? हेल्पफुल लीडर कसा असावा? तर दुसऱ्यांना मदत करणारा असावा. डिसिप्लिन, तो शिस्तप्रिय असावा, बरोबर आहे की नाही? आता त्याच्याच अंगी जर शिस्त नसेल तर काय उपयोग नाही का? टीममध्ये काम करत असताना लीडर हा शिस्तप्रिय असेल तर पूर्ण टीमसुद्धा काय आहे, डिसिप्लिन होईल. त्यानंतर कमिटमेंट. एखादी टिप्पणी, एखादी गोष्ट ही एकमेकांसोबत शेअर कर करत असताना ती टिप्पणी, कमिटमेंट ही व्यवस्थित असावी. रिस्पॉन्सिबल, रिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदार आणि तो जबाबदार असावा. सगळ्यात महत्त्वाचं, तो जबाबदार असेल तर ह्या सगळ्या गोष्टीला काय आहे, महत्त्व असेल. जर तो जबाबदारच नसेल लीडर, तर तुम्हाला एखादी गोष्ट, क्लास monitor आहेत तर तो तुमच्यावर एखादी गोष्ट तुमच्या टीचरने सोपवलेली की अमुक अमुक गोष्ट तुला करायची आहे आणि तू त्या बाबतीत जबाबदारच नाहीस, हो ठीक आहे करता येईल वगैरे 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 डोक्यात आहे, तर मग ह्या गोष्टींना प्राधान्य कधी येईल? येणारच नाही ना, बरोबर आहे की नाही? त्यामुळे रिस्पॉन्सिबल असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर honesty, hard work, good communication skill, helpful, discipline and commitment ह्या सगळ्या गुणांना प्राधान्य येईल. आता हे किती आहेत? सात क्वालिटीज आहेत बघा. One two three four five six and seven qualities of leader. Leader बनण्यासाठी आपल्याला ह्या क्वालिटीज असणं गरजेचं आहे. तर बनाल ना मग? नक्कीच बनाल नाही का, जर ह्या क्वालिटीज तुम्ही आत्मसात केल्या तर. चला, आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला नेहमीप्रमाणे विसरू नका. ओके, चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.